आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा अनुग्रह अनुदान योजना सन 2022-2023 ते 2024-25 BDS प्रणालीद्वारे अनुदान प्राप्त झाले असून एकूण त्यामध्ये 8 व्यक्तींचा समावेश असून 16 लाख रुपये मंजुरी प्रदान करण्यात आली. याचा शुभारंभ आज तहसील कार्यालयात आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. सदर प्रत्येकी 2 लाख रुपये निधी लाभार्थी यांना वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात आली. त्यानुसार त्यांची नावे: नितीन आबाजी भोये, मोहोळ अंगी, वारसदाराचे नाव आबाजी केशव भोये, 2 लाख रुपये. संजय अमृत देवरे, राहणार सारदे, वारसदाराचे नाव दीपमाला संजय देवरे, 2 लाख रुपये. संजय कृष्णा काकुळते, राहणार ज्ञाने, वारसदाराचे नाव सुनीता संजय काकुळते, 2 लाख रुपये. किरण निंबा भांबरे, गाव पिंगळवाडे, वारसदाराचे नाव प्रियंका भांबरे, 2 लाख रुपये. अभिमान श्रवण आहिरे, राहणार भडाणे, वारसदाराचे नाव मनीषा अभिमान आहिरे. सचिन पगार, गाव ब्राह्मणपाडे, वारसदाराचे नाव भिलाबाई प्रभाकर पगार, 2 लाख रुपये. हेमंत जीभाऊ कुवर, राहणार यशवंतनगर, वारसदाराचे नाव रुपाली हेमंत कुवर, 2 लाख रुपये. पंकज शांताराम देवरे, राहणार निताणे, वारसदाराचे नाव मंगलाबाई शांताराम देवरे यांना प्रत्येकी 2 लाख रुपये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा मंजुरी प्रदान करण्यात आली असून बागलाणचे आमदार दिलीपजी मंगळू बोरसे यांनी BDS प्रणालीद्वारे लवकरच अपघातग्रस्त वारसदारांच्या खात्यात रक्कम जमा होणार असल्याची माहिती बागलाणचे तहसीलदार कैलास सावळे यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक सचिन सोनवणे.